मी मगाशी सांगितलं की 2022मध्ये टाटा ग्रुपशी आपण करार केलेला आहे आणि तिथं देखील मोठ्या प्रमाणावर विद्यार्थी आणि तरुणांना संधी मिळते.
हक्कभंग समितीच्या सदस्यांची नावं द्या ना बघू. हक्कभंग समितीच्या सदस्यांची नावं. हां.
यंदा राज्याच्या अनेक भागामध्ये सभापती महोदय अतिवृष्टी झालेली आहे. आपल्या शेतकऱ्यांची शेती उद्ध्वस्त झाली आहे, त्यांचे संसार उद्ध्वस्त झालेले आहेत. शेतकरी केवळ आपला बळीराजा नाही तर अन्नदाता आहे. शेतीचं नुकसान झालं आहे, जमिनी खरडून गेल्यात, घरं पडलेली आहेत, जनावरं वाहून गेलेली आहेत, जीवितहानी झालेली आहे. अशा अनेक माध्यमातून शेतीला फटका बसलेला आहे आणि म्हणून सगळ्या अर्थव्यवस्थेलाच अगदी फटका बसला आहे. त्यामुळे महायुती सरकार हे कायम शेतकऱ्यांच्या बरोबर होतं आणि बरोबर राहील. सतेज पाटील आणि मला वाटतं आणखी कोणीतरी विचारलं होतं की शेतकऱ्यांना जे मदत मिळाली नाही, पण आपल्याला मी सांगू इच्छितो, मी आकडे आपल्याला देतो. विदर्भातील अमरावती विभाग या ठिकाणी शेतकऱ्यांची संख्या 21,94,865, त्यांना रक्कम मिळालेली आहे 3,702 कोटी 73 लाख. नागपूर विभागामध्ये मदत देण्यात आलेल्या शेतकऱ्यांची संख्या आहे 4,54,588, रक्कम दिलेली आहे 770 कोटी 29 लाख. छत्रपती संभाजीनगर विभाग मदत देण्यात आलेल्या शेतकऱ्यांची संख्या 45,71,082, रक्कम वाटप केलेली आहे 6,743 कोटी 71 लाख. उत्तर महाराष्ट्र नाशिक विभाग मदत देण्यात आलेल्या शेतकऱ्यांची संख्या 13,27,694, त्यांना मदत दिली आहे 2,158 कोटी 68 लाख. पुणे विभाग 8,57,914 शेतकरी, रक्कम 1,586 कोटी 27 लाख. कोकण विभागामध्ये शेतकऱ्यांची संख्या 89,414, रक्कम 45 कोटी 96 लाख. असं जवळपास सभापती महोदय 15,000 कोटी रुपयांचं वाटप शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेलं आहे. तुम्ही व्हेरीफाय करू शकता. आणि म्हणून कर्ज त्याचबरोबर हे आणखी जे जे काही जेव्हा जेव्हा अतिवृष्टी झाली तेव्हा तेव्हा आम्ही नियम बदलले, अटी शर्ती बदलल्या, NDRFचे नियम बदलले, 2 हेक्टरचं 3 हेक्टर केलं, सततच्या पावसामुळे होणारं नुकसान पैसे दिले. आम्ही कधी असं हे बघितलं नाही की शेतकऱ्याचं जेवढं मोठं नुकसान तेवढं त्याला मोठी मदत सरकारने, महायुती सरकारने केलेली आहे. ही वस्तुस्थिती आहे. पण काही लोक बोलत असतात काही मिळालं नाही, काही मिळालं नाही, काही मिळालं नाही. ही आकडेवारी आहे आणि आकडेवारी दिलेली आहे ती आपण तपासून घेऊ शकता. आणि म्हणून याबरोबर काही लोकांनी कर्जमाफीचा विषय पण काढला. कर्जमाफीचा शब्द आम्ही दिलेला आहे महायुतीने आणि जाहीरनाम्यात दिलेला आहे. मी आपल्याला सांगू इच्छितो, हां,
मूर्ख विचारला.
सगळं होतं ना बरोबर. तुम्ही म्हणाले होते लाडकी बहीण योजना पण होणार नाही, झाली ना? झाली की नाही? त्याला अरे इथले लोक कोर्टात गेले होते, हे बंद पाडा बनून. हा गेले होते, जाऊ दे आता बोलत नाही मी. गेले होते बंद पाडायला, कोर्टाने त्यांना दिली चपराक लावून आणि पळवलं त्यांना. तर हा आणि गेलेले हरले. म्हणून आम्ही जे बोलतो ते करतो, जे बोलतो कमिटमेंट म्हणजे कमिटमेंट.
क्या बात है.
मैं एक तो कमिटमेंट करता नहीं, लेकिन एक बार मैंने कमिटमेंट कर दी तो फिर खुद की भी नहीं सुनता. कर्ज माफी आम्ही करणार, करणार आणि करणार म्हणजे करणार, तुम्ही तुमच्या समोरच करणार आणि त्यामुळे चिंता करू नका. सतेज पाटील, सचिन अहिर या सदस्यांनी देखील शेतकऱ्यांच्या मदतीबरोबर तुम्ही ठीक आहे, आपल्याला तर शेतकऱ्यांच्या बाजू बोललंच पाहिजे. त्याशिवाय शेवटी आपण सगळेजण विरोधी पक्ष काय, सत्ताधारी पक्ष काय, हे आपण शेवटी सभागृहामध्ये या महाराष्ट्रातल्या लोकांसाठी हे अधिवेशन असतं. आणि म्हणून या अतिवृष्टीचा फटका जेवढा मी आता मगाशी दाखवलं तुम्हाला, 15,000 कोटीचा निधी दिलेला आहे. उरलेल्या शेतकऱ्यांना देखील ही मदत जाते आहे आणि एकही शेतकरी मदतीपासून वंचित राहणार नाही हा देखील आमचा शब्द आहे आणि आमचा प्रयत्न आहे. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की शेतकरी संकटात आहे, यावेळेस आपण सगळ्यांनी मिळून त्याच्या मागं उभं राहायला पाहिजे. इथं राजकारण करता कामा नये. काही लोक गेले कुठे कुठे जाऊन आले तिकडे आणि परत आले, पण आम्ही गेलो जिकडे तिकडे सरकारची मदतही गेली, त्यांना त्यांचं जीवनावश्यक वस्तूही गेल्या. आम्ही त्यांची दिवाळी काळी होऊ देणार नाही म्हणालो तो भाई, आणि पाळलं आम्ही ते. त्यांची दिवाळी काळी होऊ दिली नाही. आमचे कार्यकर्ते जाऊन त्यांचा दसरा साजरा केला, त्यांच्या घराला तोरणं बांधली. हा, त्याच्यावर ऑब्जेक्शन, अरे त्याच्यावर ऑब्जेक्शन घेतलं. अरे मग तुम्ही लोकांनी साधा बिस्किटचा पुडा तरी न्यायचा होता, तो पण नाही नेला. आणि